Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. डोरी ब्लाऊज म्हणजे मागच्या बाजूला डोरी दोरी असलेली ब्लाऊज. तर या ब्लाऊजमध्ये दोरीनी वेगवेगळे नक्षीकाम केलेले असते, ज्यामुळे ब्लाऊजला एक खास आणि आकर्षक लुक मिळालेला असतो. सध्या अशी डोरी ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवरती तसेच ड्रेसेसवरती ही अशी डोरी लावून घेऊ शकता आणि आपला जो आउटफिट आहे तो डिझाईन करू शकता. अशा सगळ्या पद्धतीचे डोरी ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडिंग असून त्यात कित्येक वेगवेगळे आणि नवनवीन प्रकारचे डिझाईन्स शिवून मिळत आहेत. हे ब्लाऊज खूप स्टायलिश, क्लासी लुक मिळवून देत असल्याने तरुण मुलींमध्ये त्याची खूप जास्त क्रेज आहे. पार्टीवेअर साडी असेल तर त्यावर असं एखादं ब्लाऊज शिवायलाच हवं, त्यामुळे साडीला एकदम गेटअप येतो आणि तुमचा लुकही खूप बदलून जातो. पार्टीवेअर तसेच काठापदरांच्या साड्यांवरही अशा पद्धतीने डोरी ब्लाऊज शिवता येते. तसेच जर तुम्ही कुठल्याही साड्यांवरती या पद्धतीचे डोरी ब्लाऊज घालणार असाल तर त्याची फिटिंग मात्र परफेक्ट असायला हवी, कारण ते थोडं सैल किंवा थोडं घट्ट जरी झालं तरी ते खूप असं दिसायला विचित्र दिसतं. डोरी ब्लाऊज फक्त साड्यांवरतीच घालता येते असं नाहीये, तर घागरा, चनिया चोली, ड्रेसेस या प्रकारातील ते खूप छान वाटते. डोरी ब्लाऊज आणि त्याला खूप मोठे लटकन अशी फॅशन सध्या चांगली चालतीये. आता यामध्ये ना कटआउट डबल डोरी ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता, जे की पार्टी आणि लग्नासाठी खूप चांगले आहेत. जर तुम्ही डीप नेकमध्ये कम्फर्टेबल असाल ना तर तुम्ही मागील बाजूस जुळणारे टॅसल डिटेलिंगसह डबल टाईप डोरी ट्राय करू शकता. अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज तुम्हाला डोरी बरोबर तयार करायचा असेल तर तुम्ही त्याला असे बटन्स लावू शकता. हे बटन्स बघा किती सुंदर दिसत आहेत. या बटन्समुळे तुम्हाला पूर्ण नेक असा बॅकलेस ठेवावा लागत नाही. क्लासिक क्रिस क्रॉस डोरी ब्लाऊज तुम्ही हा पॅटर्न बघू शकता. चांगल्या प्रसंगासाठी एक चांगला ऑप्शन आहे. मोस्टली याला व्ही नेक असा लागतो, तर व्ही नेकमध्ये क्रिस क्रॉस डिझाईन खूप चांगली उठावदार आकर्षक दिसते. असा कटवर्कमध्ये स्ट्रेट नेक सुद्धा ठेवला ना तरी तुमचा बराचसा भाग हा कव्हर होणार आहे. गर्दीमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेणाऱ्या खास क्रिस्टल आउटफिटसाठी अशी क्रिस्टल डोरी ब्लाऊज निवडा. एका पार्टी वेअर फंक्शनसाठी खूप चांगला पर्याय आहे. खूप जणींना हॉल्टर नेक आवडतो, त्यांच्यासाठी हा पॅटर्न चांगला आहे. तर असा डीप नेक ठेवून तुम्ही वरच्या बाजूला डोरी लावून घेऊ शकता.
आता डोरीमध्ये खूप सारे प्रकार असतात. साधी डोरी असते, तर त्याच्यानंतर सिल्क डोरी बघायला मिळेल, जरी डोरी आहे, तसेच लटकन डोरी असते जी तिथे तुम्हाला डिझायनर जसं की लटकन, टेसल्स, मोती किंवा शंख असे अलंकार लावलेले असतात. त्यानंतर मल्टी कलर डोरी आहे, बीडेड डोरी आहे ज्यामध्ये छोटे छोटे मणी गुंफलेले असतात. ट्विस्टेड डोरी तुम्हाला बघायला मिळेल, कुंदननी सजवलेली अशी एक कुंदन डोरी आहे. तर डोरीचे पण खूप सारे वेगवेगळे व्हरायटी आहे जी तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळेल. डोरीचा कलर हा ब्लाऊज बरोबर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्टमध्ये ठेवला ना तरीही चालणार आहे. मग ब्लाऊज घालून तुम्हाला जर स्टायलिश दिसायचं असेल ना तर बॅकला अशी डोरी नक्की लावून घ्या. वेगवेगळे पॅटर्न्स मी इथे दाखवलेले आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक प्लीज लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.